तर मंडळी दीदी अं, दीदी आता टेस्ट करून सांगता आपणाक. हा दीदी, आंब्याचा रायता आवडता तुका?
हो म्हणजे काय, लय लय लय.
लय आवडता? माझ्या आवडा नाही.
हा गप्प बस बघू.
हा मंडळी, गरमागरम रायता तयार झाला असा आणि फोडणी दिल्यान ती त्याच्यामध्ये दिसता, लसूण वगैरे घाल त्याच्यात.
भाटं घालू
तर आता मी टेस्ट करतोय.
भाटं घालू.
हा घाल ना वाटाई. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आम्ही गावसून इलो आणि चार दिवस झाले आणि त्याच्यानंतर आता आई बाप्पा इले. तर आम्ही येताना रायत्याचे आंबे म्हणजे रायवळ आंबे अं, भेटले नाही आमका, हापूस आंबे भेटलेले, रायवळ आंबे भेटले नाही, कारण की आंब्याचा रायता बनवायचा होता. तर आईने आता येताना आंब्याचे अं, म्हणजे रायवळ आंबे घेऊन इले असं आई. आणि आज आपण बघतालो अस्सल मालवणी पद्धतीने आंब्याचा रायता. तर आम्ही अं, आंब्याचा रायता कसा बनवतो या बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही आंब्याचा रायता कधी खाल्लास काय किंवा तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने बनवता काय बनवतात काय या पण आमका कमेंटमध्ये सांगा. तर चला आता आपण बघूया आंब्याचा रायता कसा बनवतात. आई काय असा गावसून इलस?
हो,
हा. तर काय आणलंस? रायत्याचे आंबे.
रायत्याचे आंबे आणले.
हा, ते मस्त पैकी रायत्याचे आंबे असतात रायवळ.
हा, हे रायत्याचे आंबे आहेत. हे बघ, आंब्याचे रायत्याचे आंबे आहेत.
हा
आता हे मी साफ केले, पाण्यात धुवून याचं डीक काढले, याचं डीक काढले आणि हा इथून देठाकडनं काढायचं.
हा हा थांब, लाईट लावतो. हा काढला डीक? डीक कसं काढतात? पण पण अं, गरम करायच्या आधी काढतात की नंतर?
आधी काढायचं साफ करताना.
हा, तर म्हणजे प्रोसिजर सांग की आपण आंबे आणले समज आता बाजारात मिळाले मुंबईत किंवा गावसून आणले, त्याच्यानंतर काय करायचं?
हा आणि हा त्याच्यानंतर ते आंबे साफ करायचे,
साफ करायचे म्हणजे काय करायचे?
धुवायचे धुवायचे आणि त्याच्यातलं हे असा डिंक काढून टाकायचा.
धुवायचे. हा हा, म्हणजे देठाकडे जो डिंक असतो तो असं चेपून काढून टाकायचा.
हा, तो निघून जातो. हा, तो निघून जाता.
हा, त्याच्यानंतर
मग ते गरम पाण्यात जरा ठेवायचे.
किती वेळ, म्हणजे चांगलं उकडलं पाहिजे का पाणी?
नाही नाही, थोडंसं कड आला पाण्याला की ते काढून टाक.
काढून टाकायचे.
आता हे सोलायचे असे.
ओके,
हं, आता गरम आहेत ह्याच्यात.
थोडं थंड आल्यावर हे सोलायचे आहेत.
हा, आता ह्याच्यातलं पाणी काढून टाकणार.
हम्म.
सगळं पाणी काढलंय त्यानंतर सोलणार, त्याची सालं काढणार.
हा हा, आणि मग त्याचं रायतं बनवणार, सालं काढणार.
हा हा, सालं काढणार आणि ते साला करवताना खाली त्या चमच्यानं असं जरा खरडून काढतले.
हम्म. हा ठीक आहे, ते आपण बघूया आता.
हा, ते आता ह्याच्यातला पाणी काढतले.
चला तर चला, आता आईने ऑलरेडी आंबे गरम करून घेतले नसत, म्हणजे कड काढून घेतले नसा, तर हा पाणी गरम असा. तर आता ही आई दाखवतेली पुढे आंबे कसे बनवतात.
हम्म.
तर मंडळी आईन अं, पाणी काढून घेतलं आणि आता साफ करता.
आता असे. हा. हम्म.
तर तुमका असे अ, आंबे गरम गरम असतात, थंड करून पण चालतं ना आई?
हम्म. थंड करून पण चालता, पण ते आता जरा उशीर झालेत ना, हा म्हणून मी लवकर करण्यासाठी ते हे करते सोल.
हां ओके. तर तुमका हे आंबे सोलून घेवचे लागतले असे. तर आई जी सांगत होती ना सालांना ह्या रावता, तर ते चमच्याने काढूचा आणि हे बाटे. तर मंडळी आता आंबे आईन सोलून घेतल्यान. हे सांग आता काय करते?
हे आता हे जास्त असतं ना ह्याच्यात, मग हे असं चमच्याने खरडून टाकायचं असा, मग साल टाकून द्यायची.
हां आणि यांना काय नाही करायचं ना, यांना असंच ठेवायचं,
त्याला पण ते हे करायला पाहिजे, ते हा रस आला पाहिजे, दाबायला पाहिजे त्यांना थोडं.
थोडं सोलायचं काय? मंडळी आईन या सगळा आंब्याचा जो रस असा तो काढून हा काय मॅश केलं, म्हणजे सगळा त्याचा रस काढून घेतला.
मॅश केल्यानं हे सगळं मॅश केलं. हा हा
आणि आता त्याच्यामध्ये हा गूळ किसून टाकूचा असा. तर या दोनशे ग्रॅम गूळ असा, अजून दोनशे ग्रॅम गूळ लागतला, तेव्हा एवढ्या आंब्यांका थोडी टेस्ट येतली हा. तर आता या सगळा किसून टाकून दे, मग आपण पुढच्या प्रोसिजरला भेटूया. चला तर गूळ किसून टाकून दे, मग बघूया. हां आता
या टोपात करूचा मग.
त्या टोपात करूचा असा,
हा मग हे सगळं ह्याच्यात ओतायचं, सगळं ह्याच्यात ओतूया.
तर ह्या सगळ्या टोपात काढून घेता आई परत इथून. पण मग ह्याच्यात फोडणी पण द्यायला लागते ना आई?
मी वरून फोडणी
ओके. तर मंडळी वरतून फोडणी देतली हा, बनणार याच टोपात मग. ओके चला तर मग सगळा टोपात काढून घेतलं ना.
हा मग आता त्याच्यात टाकू काय मीठ मीठ मसाला.
आता काय टाकायचं? तर मंडळी असा मस्तपैकी आंब्याचो पल्प निघालो असा, आणि आता त्याचा रायता बनताला टाक.
आता ह्याच्यात थोडं मीठ चवीपुरतं, हा चवीपुरता मीठ.
हां हम्म.
ह्यो आमचो मालवणी मसाला, ह्यो मालवणी मसाला थोडासो,
त्याच्यानंतर यो मालवणी मसालो, मालवणी मसालो टाकला नसा. आणि हळद, हळद गरज नाही तशी, हळद टाकतात.
हळद आणि हा
आणि काय टाकते?
आणि लाल तिखट टाकणार,
लाल तिखट.
लाल तिखट.
हम्म
आणि आता ह्याला कड काढणार चांगलं.
हम्म. तर मंडळी याच्यामध्ये मीठ, मालवणी मसालो, हळद आणि लाल तिखट एवढा टाकला ना आईने. आता काय गरम करताल या, म्हणजे कड काढताल या, आणि त्याच्यानंतर त्याच्यापासून फोडणी देतली या.
म्हणजे आंब्याच्या रायत्याची प्रोसिजर एकदम इझी असा, तुम्ही म्हणजे एवढे लक्षात ठेवायची पण गरज नाही. फक्त त्याच्यामध्ये मेन जो काम असा तो तुमका ते आंबे साफ करणं आणि गरम करणं ह्या मेन काम असा. बाकी टेस्ट वगैरे घेतल्यानंतर तुमका कळतली की तुमका कसा गोड आंबट तिखट कसा व्हाया. तर आंब्याचा रायता गरम्यामध्ये इतका मस्त लागता ना, भातावर खाऊ शकता, भाकरीवर खाऊ शकता, चपातीवर खाऊ शकता. तर माका चपातीवर आवडता.
बनवायला येतो मी.
तर आता बनवून दे, मागे बनवून झाल्यानंतर टेस्ट करताना तुमका सांगतोय की आंब्याचा रायता कसा झाला. तर आता एका कड काढण्यासाठी आईन ठेवला नसा, मिक्स करून चांगला मस्तपैकी एक कड काढतली आणि मग त्याच्यावरसून फोडणी देतली. तर फोडणी कसली देतली ते आपण बघूया. कळणार नाही दीदी तुला, कळेल का तुला रायता कसं असतं?
नाही नाही समजत.
नाही, नाही समजणार तुला.
मी मी काय आता इलय नाही नवीन सांगता माका.
एक्सपिरियन्स लागता, एक्सपिरियन्स.
हो, एक्सपिरियन्स लागता म्हणता.
माझो पंधरा वीस पंचवीस तीस वर्षाचा एक्सपिरियन्स हा.
माका किती वर्ष झाली ती सांग.
आंब्याच्या रायत्यामध्ये एक्सपर्ट आहे मी.
हो तर सांगता काय तर बघ.
तर मंडळी आता आंब्याचा रायता टेस्ट करतले, बनला असा तर टेस्ट करून सांगतोय कसा झाला मस्तपैकी. अजून अजून त्याका फोडणी द्यायची आहे.
तर फोडणी घालायची आहे.
फोडणी द्यायच्या आधी आपण जरा टेस्ट करूया, म्हणजे आंबट गोड कसा झाला आता. तर मी चमचो घेतलाय मस्तपैकी,
आंबट गोड तिखट.
ढवळूया चांगला.
मी माशा तुला पकडतो आणि
गुळ बरोबर आहे, गुळ एकदम मस्त लागला. आई तिखट का लागतंय?
तिखट होया जरा.
काय टाकलंयस तिखटसाठी?
मसाला.
मसाला. त्यात मी विचार करतोय की ह्याच्यामध्ये तिखट का लागता. तर माका आता आंबट तिखट गोड टेस्ट येता.
आंबट तिखट आणि गोड.
आता ह्याच्यात लसूणची फोडणी दिल्यानंतर मस्त फोडणीची टेस्ट येतली.
मोहरी लसूण कढीपत्ता.
हा ती आता हा सांग कसली.
मोहरी लसूण आणि कढीपत्ता फोडणीला टाकायचं आणि मी वरून फोडणी टाकणार.
हा हा
वरून फोडणी टाकली की काय होता, जरा चांगलं लागतं टेस्ट.
हम्म. बाकी खोबरं बिबरं पण टाकतात, पण आपण खोबरं नाही टाकत, पण खराब पण होतं मग.
खोबरं टाकतात पण आम्हाला नाही आवडत. हां, तर वाटप पण टाकतात.
हा पण मग तसं असेल तर ते जास्त दिवस नाही टिकत.
हा, मच्छीचं वाटप. हा.
हा तर मंडळी हा प्लेन आंब्याचा रायता असा, याच्यामध्ये आई जसं सांगता खोबरा वाटप वगैरे सांग टाकतात, पण या आंब्याचा रायता तुमचा फ्रीजमध्ये चार पाच दिवस आरामात राहता, कारण की याच्यामध्ये कांदो खोबरं असा काय नसा, खोबरा कांदा काय टाकला नाही, त्याच्यामुळे ह्या रायता तुमचा बरेच दिवस राहता, म्हणजे दोन चार दिवस तुम्ही खाऊ शकता फ्रीजमध्ये ठेवून, गरम केल्यावर मस्त राहता चिकन सारखा.
झालं शंभर रुपयाचं चांगलं.
त्याच्यामुळे मी आम्ही याच्यामध्ये कधी खोबरा किंवा वाटप नाही टाकणार. बरेचसे लोक टाकतात, त्यांना आवडता. तर तुम्ही ह्या दोघांपैकी कोणता ट्राय करता तर बघा. बिना खोबऱ्याचा कांदा कांद्याचा मस्त लागता, वाटपाचा वगैरे ह्या बिना काहीच न टाकता एकदम प्लेन सिंपल जबरदस्त. चला तर आता फोडणी देऊन द्या आई, बघा फोडणी कशी देतात आणि फायनल करूया. तर मंडळी आंब्याच्या रायत्याक उकळी येली असा आणि आता आई त्याच्यामध्ये फोडणी देता. तर सगळा गोळा करून घेतला, लसूण, कढीपत्ता आणि ग- बाकीचे मसाले आणि हिंग,
लसूण, कढीपत्ता, तर हे बाकीचे मसाले आता काय घालायचे ना, फोडणीत मोहरी टाकायची आणि हिंग टाकायची.
मोहरी टाकायची. ओके हां चल टाक बघूया काय काय त्या.
लसूण, कढीपत्ता.
ओके
थांब रे, काय
हां त्या वाटीमध्ये वेगळ्या,
तेल
तर मंडळी वाटीत तेल घेऊन त्याच्यामध्ये मोहरी टाकल्या नाही आणि जिरं टाकलं का नाही ना, फक्त मोहरीच.
नाही, मोहरी.
मोहरी थोडी तडतडल्यानंतर बाकीची फोडणी आता आई देतली. हा उडालं उडालं उडालं, थांब थांब.
लांब राव, लांब राव, लांब राव.
कढीपत्ता, लसूण, मोहरी, बस. हिंग पण टाकायचं ना आई?
हिंग. हम्म.
हा.
बाजूला अंगार पडत जरासा हिंग.
हम्म. तर आता याची मस्तपैकी फोडणी आई आता वरतून देतली.
ताटले काय केले?
ताटली खायलेली बघ. हा
पटकन त्या दाताने बॉल घे, तो बॉल घे, तो बॉल घे.
आता ह्या टाकल्यानंतर तर मस्तपैकी आता एका झाकल्या नसा आहे, म्हणजे फोडणीचो चांगली टेस्ट त्याका रायत्याक भेटतली.
झाकून ठेव. तर फोडणीचा स्वाद येणार, त्याका फोडणीचा स्वाद येतलो
हा हम्म.
झाकून ठेवल्यामुळे.
हम्म. चला तर आता त्याका होऊन देत, थोड्या वेळाने बघूया टेस्ट करण्यासाठी रायता कसा झाला. तर ऑलरेडी मी रायता बिना फोडणीचा टेस्ट केला, एक नंबर झाला. फोडणी दिल्यानंतर टेस्ट अजून जबरदस्त होतली. तर फायनली वाटीत घेऊन नंतर थोड्या वेळाने टेस्ट करून सांगतो. चला मंडळी गरमागरम रायता तयार झाला असा आणि फोडणी दिल्यान ती त्याच्यामध्ये दिसता लसूण वगैरे घाल त्याच्यात.
बाटो घालू,
तर आता मी टेस्ट करतोय.
बाटो घालू.
हा घाल ना वाटाई. तर मस्त बघा वाफा येतात गरमागरम. ट्रेनचा आवाज येता, कारण की आमच्या इथून ट्रेन जाता, त्याच्यामुळे ट्रेनचा आवाज येता.
हे घे.
मला पण पाहिजे.
तुला काय पाहिजे?
मी टेस्ट करून सांगतलय.
तुका नाही यावचा. तर मंडळी या रायता खाऊ घ्यावा मस्तपैकी. तर मंडळी गरमागरम रायता खाऊ घ्यावा, दाखव जरा अशी. त्याच्यामध्ये मोहरी दिसता, लसूण दिसता आणि आंब्याचं वाटो. तर आता मी टेस्ट करते. वास एवढो वास एवढो जबरदस्त येता ना, वास घे. हा बारक्या का वास येलो असा. वा हा एवढा जबरदस्त लागता ना, आंबट गोड आणि तिखट याचा परफेक्ट मिश्रण तुमका या आंब्याच्या रायत्यात भेटतला. तुम्ही नक्की करून बघा. तुमका ही रेसिपी इतकी सोपी असा पण याची टेस्ट एवढी भारी असा ना की भले भले आयटम चिकन बिकन सगळा झोपतल्या एका रेसिपीच्या समोर. तर मी आता असाच खातोय, टेस्ट करतोय आणि हां त्याच्यानंतर आम्ही जेवतलो तेव्हा चपातीवर खातलो. खाऊन बघ. वाव, मस्त आहे ना?
कसं आहे दाखव.
हे असं आहे वा, वाव छान छान. तर चला मंडळी, आम्ही आता आंब्याचा रायता खातो. तुम्ही बनवलास तर तुमका कसा वाटला आमका नक्की कळवा आणि तुमच्याकडे काही वेगळ्या पद्धतीने बनवतात का आमका कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असता त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. तर चला आंब्याचा रायता खाऊया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर मंडळी दीदी दीदी आता टेस्ट करून सांगता आपणा. हा दीदी, आंब्याचा रायता आवडता तुका?
हो म्हणजे काय, लय लय लय.
लय आवडता? माझ्या आवडा नाही.
हा गप्पा बस बघू.
हा तर आंब्याचा रायता खाल्ल्यानंतर पहिले डोळे बंद होऊ होय, कारण की त्याची टेस्टच एवढी जबरदस्त असता.
हा मस्त, खूपच छान.
तर या सीझनमधला ह्या पहिला आंब्याचा रायता असा. आणि गावात गेल्यानंतर जनरली आंब्याचा रायता खूप वेळा बनवला जाता, कारण गावात आंबे असतात. आता मुंबईत असल्यानंतर लिमिटेड टाईम बनवला आता. तर आता ह्या आंब्याचा रायता आम्ही दोन दोन दिवस तरी कमीत कमी खातलो.
दोन दिवस कसला, एका दिवसालाच संपतला, एका दिवसात.
तर चला आंब्याचा रायता खातो आता.